परिषद दोन मुद्द्यावर घेण्यात आली. पहिली, संत कबीर शिक्षण संस्थेचा एक फेरफार मंजूर झाल्यामुळे संत कबीर शिक्षण संस्था गेल्या 20 वर्षापासून अत्यंत अडचणीत वाटचाल करत होती, परंतु विभागीय धर्मादाय आयुक्त यांनी तो फेरफार मंजूर झाल्यामुळे आता आमचा जो कार्यामधला जो अडथळा आहे तो दूर झाला आणि कर्मचाऱ्यामध्ये देखील आज आमचे 105 ते 10 कर्मचारी एक संभ्रम अवस्थेत होते. या चेंज रिपोर्ट जो मंजूर झाला तर त्याच्यामुळे ती संभ्रम अवस्था दूर झालेली आहे आणि आता आम्ही यापुढे चांगल्या पद्धतीने कामाला लागलो होता. विधानसभा निवडणुकीमध्ये भूमिपुत्र जन पार्टीच्या वतीने आम्ही महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचा ठरवलेलं आहे आणि काही मुद्द्यावर मराठवाडा विकास करण्यासाठी भारतीय घटनेच्या 371(2) कलमाचा महाराष्ट्र शासनाने विचार करावा आणि ज्या ज्या पक्षांना आम्ही पाठिंबा देतो आहे त्यांनी विधानसभेमध्ये यासाठी आवाज उठवावा यासाठी पत्रकार परिषद. भूमिपुत्र जन पार्टीचा संस्थापक अध्यक्ष आहे आणि संत कबीर शिक्षण संस्थेचा संस्थापक अध्यक्ष आहे.